जगद्गुरु संत तुकाराम महाराज आणि आपली ज्ञानेश्वर माऊली या सर्व साधू संतांना प्रथम मी नतमस्तक होते. आणि महत्त्वाचा विषय म्हणजे आपल्याला सांगायचा आहे, आज ज्या तुकोबारायांनी 15 दिवसामध्ये साक्षात्कार झाला, विठोबा भेटला निरामय, अशा त्या साधूंच्या त्या संतांच्या त्या डोंगराला बिल्डर लोकांनी खाणी लावलेल्या आहे आणि त्या खाणी पाडून मोठे मोठे तिथे कंपन्या उभ्या केलेल्या आहे. त्या कंपन्यामुळे ज्या डोंगरामध्ये साधना करणारे जे साधक होते त्या साधना कुटीला त्या हे भेगा पडलेल्या आहे, क्रॅक झालेले आहे. अशा ठिकाणावर ते Madhusudan Patil Maharaj आहे देहूचे, त्यांनी फार 36 वर्षे साधना केली त्या डोंगरावर. आणि अशा पण साधना त्या महात्म्याला 2006 पासून तो लढा लढून राहिला आहे. 2011मध्ये अधिसूचनेनुसार ते जाहीर केल्यानंतरही ती अजून जशीच्या तशी त्या कंपन्या तिथे होऊन राहिलेल्या आहे. ते होऊ नये म्हणून या सर्व साधू संतांनी सगळ्यांनी प्रयत्न केला. वारकरी संप्रदाय कुठे कमी पडत आहे हे मला माहिती नाही. महाराज आपल्यापर्यंत आले आणि आपल्याला ते वारकरी संप्रदायाचे महाराज आपल्या गुरुदेव मंडळाचं महाराजांच्या ग्रामगीचं चिंतन वाचन केलं आणि त्यांनी म्हटलं की तुकाराम दादा हे तुकडोजी महाराजाचे परम शिष्य आहे. या तुकाराम दादांनी अशा पद्धतीचं कार्य केलं आहे, त्यांच्या शिष्यांच्या भेटी घ्यावं, त्यांच्या अनुयायांच्या भेटी घ्यावं, आपल्याला पाठिंबा मागावं, अशा पद्धतीने आपल्यापर्यंत आले. आपल्या सर्वांना त्यांनी विनंती केली आहे का मला या गुरुदेव सेवा मंडळाच्या मंडळींनी प्रत्येक गावात, चंद्रपूर जिल्हा आपला विदर्भ आणि मराठवाडा हे 2-4 जिल्ह्यामध्ये वंदनी महाराजांचं कार्य फार भरपूर आहे. या सगळ्यांनी जर आपण पाठिंबा एक विचाराने दिला तर ते डोंगर आझाद होऊ शकते. म्हणून आपल्याला वारकरी संप्रदायाला पाठिंबा द्यायचा आहे. पूज्य आपल्या Madhusudan Patil Maharaj त्यांच्या पाठीशी आम्हाला उभं राहायचं आहे, त्यांची एक शक्ती वाढवायची आहे, कारण मनुष्यबळ फार सगळ्यात महत्त्वाचं आहे. या साधू संतांच्या भूमी जर आम्ही आबाद नाही ठेवल्या, उद्या काय होणार आहे माहिती आहे तुम्हाला? येणाऱ्या पिढीला काय सांगणार आहोत आम्ही? या रोडला झाला साक्षात्कार तुकाराम महाराजांना, तुकडोजी महाराजांना रोडला झाला का, बाबासाहेबांना रोडला झाला असं सांगू शकतो का आपण? नाही. ते ठिकाणच आपल्याला साधू संतांचं ठिकाण आबाधित ठेवायचं आहे. त्याच्यासाठी तो लढा त्यांचा चालू आहे आणि त्यांनी आपल्या सर्वांना अहवाल मागितलेला आहे आणि ते आपल्या 15 तारखेपासून आपल्या भागात फिरणार आहे. जर वेळ मिळाला तर 2 मिनिटाची फिल्म आहे, ते थोडक्यात आपण त्यांना कशा पद्धतीनं ते डोंगर उद्ध्वस्त करणं चालू झालेलं आहे हे आपल्या सर्वांना ते दाखवणार आहे. आणि त्या डोंगरासाठी मी सुद्धा 3.5 महिने महाराजांसोबत जाऊ केमिकल कंपनी त्यांनी जाळून टाकली, त्यामध्ये खूप त्यांनी लढा लढला, काही वारकरी त्याच्यामध्ये जेलासुद्धा गेले. त्या भीतीपोटी होऊ शकते, कारण महाराज लोक आहे, कोणाला वाटते आपलं कमी व्हावं, आम्हाला काही मरण्याची भीती नाही, आम्ही तयारीत निघालेलो आहोत. कारण आम्हाला जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविधी परोपकारे असे कितीतरी साधू संत लोक फिरून राहिलेले आहे, ते कामं करून राहिले आहे. मग आपल्याला कशाची भीती? उद्या करायची, आज करा, आज करायची, आत्ताची करा ना, भरोसाच नाही, कोण केव्हा मारण काही त्याला भ्यायचं नाही, आपल्याला त्यांना पाठिंबा द्यायचा आहे. म्हणून सर्वांनी एकाजुटीने आपल्याला त्या ह्याच्यामध्ये जायचं आहे. नाही जाणं झालं तरी पण आपल्या गावातला अहवाल आपल्याला सादर करायचा आहे. म्हणून मी आता ताईशी बोललेली आहे, तो अहवाल आपल्याला मिळून जाणार आहे. हे सर्व आम्हाला सगळ्यांना करायचं आहे. साधू संतांच्या ज्या भूमी आहे, साधना तप केलेलं आहे त्यांनी, त्या साधना त्या भूम्या त्यांच्या आम्हाला राखल्या, उद्या येणाऱ्या पिढीला आम्हाला ते सांगू शकतो आपण, नाहीतर आपण आज जिवंतपणे आपण ते पाहत आहोत आणि काहीच करू शकत नाही.
वारकरी संप्रदायाला दिसत नाही का? सगळ्यांना दिसत आहे. पण काय डोळे झाकलेला आहे? कारण त्यांचं कमी होईना महाराज, पण आपण महाराज नाही, आपण प्रचारक आहोत, म्हणून आपल्याकडे ती धुरा त्यांनी सोपवलेली आहे. आपल्या गुरुदेव मंडळाचे प्रचारक लोक सगळे या कार्याला लागलेले आहे. असो, हे सर्व करण्याची शक्तिबुद्धी गुरुदेवाने आम्हा सर्वांना द्यावं. साधू संतांच्या भूमी आबाधित राहावं याच्यासाठी आम्हा सर्वांना आवाज उचलून त्या पद्धतीने आम्हाला ते कार्य करायचं आहे आणि त्यांना पाठिंबा द्यायचा आहे. असो, जय गुरु. इथेच थांबते.